नमस्कार, आपण आज आलो आहेत पारनेर तालुक्यामध्ये. पारनेर तालुक्यातील हे लोणी मावळा गावामध्ये आता आपण इथं काही लोक इथं बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे तिथला खासदारकीची पसंत नक्की कोण आहेत, निलेश लंके की सुजय विखे. काही लोक इथं बसलेले आहेत, काही चालले आहेत, बघू आता इथल्या जनतेची नक्की पसंत कुणाला. नमस्कार, नाव काय आपलं?
भाऊसाहेब मावळे.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
सुजय विखे.
कारण काय?
चांगले आहे काम सगळे व्यवस्थित आहे. सुजय विखे येऊ शकतो.
निलेश लंके यांचं देखील काम चांगलं आहे असं काही लोक मानतात. मग सुजय विखे आणि निलेश लंके मध्ये नक्की फरक काय?
हा आहे. खासदार केलं ना, आमदार केला वेगळे, खासदार केला वेगळे. सुजय विखे येऊ शकतो.
कारण काय?
काम आहेत. आता हा रस्ता मंजूर केलाय, 358 कुठे दिलेत, चांगले काम, त्यामुळं खासदार केला येऊ शकतो.
नमस्कार भाऊ, नाव काय?
गोरख कापसे.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
त्याचं नाही आपल्याला आले.
सुजय विखेंच्या कामाबाबत सांगा.
नाही, कामं चांगली त्यांची, कामाचा काही विषय नाही, रस्ते बिस्त्याची चांगली कामं चालू आहे, पण ते निवडणूक आपल्याला नाही ना, काय नाही त्यात सांगता येत नाही आपल्याला.
निलेश लंकेबाबत?
नाही, कोणच नाही सांगता येत.
काही सांगता येत नाही. चला, काय वाटतं तुम्हाला?
सुजय विखे.
कसं काय?
चांगले आहेत ते काम, त्यांचे चांगले काम.
इथं किती वेळा आले होते?
कामं चांगली.
भरपूर वेळा आलेले आहेत, तसं काय विषय नाही.
निलेश लंके तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत.
ते पण चांगले आहेत, काय.
मग नक्की मग दोघांमध्ये लढत झाल्यावर तुम्ही सुजय विखेच का
खासदार केला सध्या हे ना, आमदार केला निलेश लंके.
म्हणजे निलेश लंके यांनी खासदार लढून असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं कोण म्हणतं? तुम्हाला लढायचा अधिकार आहे, तुम्ही लढा. <laughs> आम्ही असं म्हणलंच नाही ना, नाही का?
कारण काय असू शकतं का निलेश लंकेंना खासदारकीत थोडी पिछाडी मिळत?
तसं काय नाही, सुजय विखेचं पण चांगलं नाव आहे, पण टफ फाईट होईल दोघांना, चांगल्यापैकी टफ फाईट होईल.
म्हणजे दोघं हे तुल्यबळ आहेत.
तुल्यबळ आहे.
हे तुम्ही मान्य करताय. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सुजय विखे ना जनते.
सुजय विखे. निलेश लंके का नाही?
निलेश लंकेचं खासदारकीच्या लेवलच्या थोडी अजून काम आहे.
हा हा
आमदारकीच्या हिशोबाने चांगलेच आहेत निलेश लंके. आम्ही निलेश लंकेचे माणसं आहेत, पण आता
मग तालुक्यात त्यांनी चांगलं काम केलंय का?
हो, काम आहेतच ना चांगले.
मग त्यांना संधी नको मिळायला का?
आमच्याकडे सध्या रस्त्यांची भरपूर काम आहे, विखेंची. गावात स्टेट आहेत, गावातले बाकीचे काय लक्ष.
तुम्हाला असं वाटतंय का का निलेश लंकेंना खासदारकीची संधी मिळाली, खासदार झाले तर अजून विकास होऊ शकतो?
होऊ शकतो, झाले काय तसं काय तरी.
तर तुम्ही म्हणताय सुजय विखे.
मग माझ्या एक जणाच्या मतावर थोडी एवढी जनता आहे. होय.
ठीक आहे, तर आपण पाहतोय का लोक म्हणतायत की सुजय विखे निवडून येतील, अजून तरी काय तेवढं काम निलेश लंकेंचं नाहीये. अजून इथं काही लोक आहेत. नमस्कार दादा, काय नाव?
मनोज हरिभाऊ लोणकर.
काय वाटतं, कोण येईल निवडून?
निलेश लंके.
निलेश लंके, कारण काय?
आणि निलेश लंकेचे कामं पण आहेत.
आता
विखेंची पण आहेत, मग निलेश लंके.
सुजय विखेंनी इकडे रस्ते केले आणि निलेश लंकेंची त्या तोडीची कामं नाही येत असं काही लोक म्हणतात, काय सांगणार?
निलेश लंकेचे काम आहेत, कोण म्हणते नाही?
संधी मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
कोणत्या गटातून उभे राहतील?
राष्ट्रवादीकडून उभं राहतो.
म्हणजे कोणता गट? आता ते अजित पवार गटाचे.
शरद पवार.
शरद पवार गटामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
बोला ना काही.
काय बोलू आता?
कोण येईल निवडून?
निलेश लंके आले पाहिजे.
कारण काय?
अहो काय आता हे भाजप सरकार आहे, कांद्याला मार्केट नाही, काय नाही, काय नाही, निर्यात बंदी केलेली आहे. निर्यात बंदी उठवली पाहिजे ना. त्यांना काही शेतकऱ्याचं घेणं नाही देणं नाही. भाजप सरकार असंच आहे ना.
निलेश लंके निवडून आल्यानंतर काय फरक होईल का?
होऊ शकतं उद्या ते काहीतरी आवाज उठवतील ना.
सुजय विखेंनी आवाज उठवला नाही?
आवाज उठवला, पण आता पाठीमागं सुजय विखेच म्हणले निर्यात बंदी केली, उठवली, आमकं झालं तमकं झालं. कुठं उठली निर्यात बंदी सांगा ना, उठली का? ते म्हणले आता उठली. हा विषय आहे ना.
लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आपण पारनेर तालुक्यातील देवी भोयरे फाटा या ठिकाणी आज आलेलो आहोत. खासदार सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असतील? चर्चा आहे निलेश लंकेंच्या नावाची. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. उमेदवार असतील.
तसे आता सुजय विखे हे पूर्वीचेच खासदार आहेत पूर्वीचे. आता त्यांना निश्चित उमेदवारी जाहीर झालेली लोकसभेची. त्यांच्या विरोधात आता सध्या जर पाहिलं तर पारनेर तालुक्याचे आमदार निलेश लंके असण्याची दाट शक्यता आहे.
जर निलेश लंके असतील तर लढाई कशी होईल?
लढाई तशी ती अटीतटीचीच होईल.
एकतर्फी नाही व्हायची?
एकतर्फी नाही व्हायची.
हे सुजय विखे यांनाही सोपं नाही, निलेश लंके यांनाही सोपं.
दोघांनाही सोपं नाही.
पण कामं कोणाची आहेत?
काम आहे ना, देशाच्या दृष्टीने किंवा समाजाच्या दृष्टीने पाहिले दोघांनी कामं केलेली आहेत. पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने पाहिले तर थोडंसं केंद्र शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे शेतकरी लोक नाराज आहेत.
शेतकऱ्यांचा भाजपला काय फटका बसल?
बघ, 100% बसायचं.
मग तरी तुमचं मत काय वाटतं की जर समजा हे दोन उमेदवार असेल तर दोघात अधिक कोण राहील?
नाही, आता तसं निश्चित काय सांगता येते निश्चित कोण राहील, पण प्लस मध्ये तसं पाहिलं तर आज सुजय विखे आता थोडेसे असल्यामुळं ते असू राहू शकतात.
पडणार.
काय आले दादा?
पडणार आहेत ते.
कोण पडणार आहे?
विखे.
का बरं?
शेतकऱ्यांचं फार वाटोळं केलं त्यांनी.
काय केलं बोला ना.
काहीच नाही. अहो कांदा चालला 10 रुपये, काळच पट्टी आली, मजुरी सुद्धा भागली नाही त्याच्यात.
कशामुळे झालं हे?
कशामुळे झालं आता काय माहिती कशामुळे झालं. निर्यात बंदी 26-27 रुपये पाहिजे होता आजही बी. तरच भागलं.
आता पसंती कुणाला?
हा.
पसंती कुणाला?
तुम्हाला काय वाटतं?
नाही केला.
लंकेला का?
काय माहित.
कारण काय?
कारण काय माहित.
कामांबाबत का विकास कामाबाबत आता मोदी
विकास कामं केल्यात त्यांनी भरपूर.
लंकेंनी कामं केलीत का?
हा.
काय एखादं ठोस काम? तुमचं गाव कोणतं?
बावडा.
काय काम केलं तिथं?
बरेच बांधारे बिंधारे आणले त्यांनी तिथे.
ही निवडणूक लोकसभेची आहे,
असू द्या ना मग.
तरी कोण भारी राहील?
लंकेच बाहेर राहील. ती भाजपची
लंकेचीच पसंती आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि दुसरे बाबा म्हणतात की तोडीस तोडा असा सामना राहील. काय वाटतं?
हा, थोडी तोडच राहणार दोघांच्या बी सध्या. याच्यामुळं सरकारला त्यांनी हेच केलं नाही, वरचे अधिकार काहीच नाही. दुधाचे पार मारलं नाही, कांद्याचे मारलेले त्याच्यामुळे फार. पण आता आमच्याकडं आहे बाबा, आम्ही ठराविक विखेला मानणारे आहेत आम्ही बाबावाडाचे.
तुमचं गाव कोणतं आहे?
विखेंना मारण्याचं कारण काय?
ना आमचं पहिल्यापासून आमचं आहे गावचं थोडंसं वर्चस्व त्यांचं.
म्हणजे
थोडक्यात जनता गट.
हा, विख्यांचा गट आणि कोडेदाराचं असं विश्वनाथ.
निलेश लंकेंच्या कामाबाबत काय सांगाल?
नाही, मग कामं दिले त्यांनी. आता 2.5 लाखाचे कामं दिलेत बांधारे आमच्या गावात चालू आहेत.
निलेश लंकेंची काम आहे, पण तुमची पसंती विखेलाच असणार का?
विख्यांनी कामं दिलेली आहेत आमच्याकडे तशी.
आता आम्ही काही ठिकाणी विचारलं तर म्हणले विखे इकडे कधी आलेच नाही.
नाही, विख्या तसं गावात नाही आले, पण कामं बाकीच्यांनी आणलेली आहेत इथं आमच्याकडे गावात.
निलेश लंके तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत, जर ते लोकसभेला उभे राहिले तर तालुक्यातून कसा कल राहील?
हम्म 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 तालुक्यातून 75% राहील इथं.
इतकं मोठं
हा, राहील 75%. बाकीच्या तालुक्यांचं नाही आम्ही सांगत बुवा.
तुमचं काय असेल?
हा, आमचं आहे ना आता बाकीचं भाजपचाच आहे आमचा.
तुमचा कल कोणाला मग? भाजप. भाजप का आवडतं? लोक तर म्हणतात का महागाई आहे.
वरती ना केंद्रात भाजप पाहिजे, खाली हे पाहिजे ना चालेल.
तर ते तर म्हणतात की केंद्रामध्ये मोदीच पाहिजे.
अहो आता त्यांनी सांगितलंय लंकेला 75% पडणार आहे, भाजप 25% पडणार आहे. भाजपवालेच सांगायच्या, दुसरं काय आहे?
सरकारच्या कामगिरी वाच नाही खुश आम्ही.
कारण काय?
शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही ना.
इथले तुमचे खासदार आहे सुजय विखे, कधी आवाज उठवला का त्यांनी?
कधी आले तिकडे आमच्याकडे?
आलेच नाही.
कधी आले आमच्यावर?
तुमचं गाव कोणतं आहे?
माझं हेच गाव आहे.
पण इकडे नाही येऊ द्या, परंतु तुमची जी जी कामं व्हायला पाहिजे संसदेतली ती कामं केलीत का?
आता कुठे काम आहे त्यांची? कामं काय आमच्या घेतलं काही कामं नाही.
आतापर्यंत आता अजून आलेच नाही कामं त्यांनी.
तशी त्यांनी इकडं आताशी इकडं त्यांनी डोकं घातले, बाकी दुसरं काहीच नाही आमचं म्हणणं.
सरकारने आमच्या मालाला भाव द्यावा.
आताशी म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर.
हा हा,
नाही तर इथून माग
आतापर्यंत काहीच नाही. मी खरं आहे ते सांगायला आम्हाला हरकत नाही.
आणि लंकेंच्या बाबत काय?
लंकेंच्या बाबतीत ते सांगूच नका आम्हाला.
कारण
काय सांगता त्यांना? हा, आतापर्यंत म्हणलं कांद्याला बाजार देऊ आणि आमच्याला बाजार देऊ, कायच काही नाही. हा, काय नाही, काय नाही.
म्हणजे लंकेंनी नाही दिले. बस.
लंकेचं कामकाज कसं आहे? विकास कामांच्या बाबत कसं येतात गावात चर्चा करतात?
आमच्या दृष्टीनं चांगलं नाही.
मग आता जर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढाई झाली तर तुम्ही कोणाच्या बाजूने असाल?
आम्ही याच्या विखेच्या बाजूला राहणार.
मग आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर म्हणले तर मोदी सरकार चांगलं नाही असं शेतकरी म्हणतात. मग आता असं कसं होईल?
असं कसं म्हणतंय?
अहो, एक मुद्दा ठीक आहे, शेतकऱ्याच्या बाजूने नाही, पण बाकीच्या मुद्द्यांच्या मोदीचा विचार करा ना तुम्ही.
हा.
मग
70 वर्षात काँग्रेसला जे जमलं नाही ते मोदींनी केले. आणि शेतीच्या बाबतीमध्ये किती शेतकऱ्यांचं असं कल्याण होते.
हे म्हणायचं
आता ही पवारांची जी लाट वाहते त्याचा काय फायदा होईल लंकेंना?
हा, कोणत्या शरद पवारची.
हो.
आणि शरद पवार कृषी मंत्री राहिले, त्यांनी का नाही शेतीला बाजार दिले? केंद्रीय मंत्री होते ते, त्यांनी कुठं बाजार दिले शेतकऱ्यांना? दिले का? आणि मग यांच्या नावाने जरी समजा शेतकऱ्याकडे दुर्लक्ष झालं असं 10%, पण बाकी 90% कामं मोदीची ओकेच आहेत ना. त्याच्यामध्ये काय आहे का? संरक्षणाचा निधी, बाकी सगळ्या गोष्टी किती मोदींनी केल्या. 70 वर्ष रेंगाळलेले प्रश्न मोदींनी सोडवले का नाही?
ते सुजय विखे विरुद्ध पवार गटाचे की अजित पवार गटाचे लंके, मग आता काय होईल चित्र?
हा हा, तरी मोदी पाहिजे म्हटल्याच्या नंतर सुजय विखे.
आणि विख्यांचं सीट हे 100% लागलं जाणार, हे पूर जाहीर होणार.
केंद्रामध्ये मोदी पाहिजे तर विखे.
काम करू वगैरे नाही करू.
काम केलेतच त्यांनी, अजून काय कामांची अपेक्षा करता त्यांच्याकडून?
आम्ही काही ठिकाणी विचारलं तर म्हणले सुजय विखेंना आम्ही पाहिलं नाही, आमच्या गावात आले नाही.
अहो नाही येऊ द्या गावात, पण त्यांचा जो बॉस आहे तो तर काम करतोय ना.
काय नाही येऊ दे. हा, आम्हाला हे मान्य आहे.
आम्हाला हे पाहिजे. त्यांच्यामुळे जो त्या वरचा बॉस आहे तो काम करतोय. सुजय विखेने येऊन प्रत्येकाच्या गळ्यात हातच घातले पाहिजे असंही काही नाही ना.
असं काहीच नाही ना.
आता ते म्हणतायत की त्यांचा बॉस तर काम करतोय, म्हणजे नरेंद्र मोदी काम करतोय, इथं आलंच पाहिजे असं काहीच नाहीये, असं त्यांचं म्हणणं आहे. काय उत्तर आहे तुमचं?
अहो ते बरोबर आहे, पण काय केले का सांगा ना, कुठं त्यांच्या बसनी काय केली?
संरक्षण असेल किंवा देशाला संघटित करायचं असेल.
हा, पण काय केले सांगा ना, काय केले, काय काम केलं हे करून दाखवलं पाहिजे त्यांच्या बसने सुद्धा.
हा,
वरून 50 कोटी आला समजा निधी, तो कुठं वापरला हा समजलं पाहिजे ना.
मग आता हे रस्ते, ह्या गाड्या गोड्या, हा विकास नाही तर काय मग?
हा विकास आहे, आता टॅक्सच भरतील ना लोक. तुम्ही आज रोडवर गाडी चालू आहे, तुम्ही ते टॅक्सच जातो ना तुमचा कापून गाडीचा मोटरसायकलचा कोणती वाहन.
विकास कामं झालेत, यापूर्वी असे रस्ते होते का?
हा, अहो हा रस्ता झाला हा मलाही मान्य आहे तुमचा, पण याला टॅक्स आहे ना.
आता हे जे मोठे चांगले रस्ते आहे ह्याच्या पुढे होते का? हा,
शेतकऱ्याच्या गाडीचा टॅक्स आपण कापून घेतो का नाही वाहनाचा? मग ह्यो पैसा कुठे गेला ते?
टॅक्स तर शरद पवार कृषी मंत्री होते तेव्हाही काटला जायचा, सगळेच काटलं जायचं.
नाही नाही, सगळेच घेतात ना, मग सगळेच घेतात.
बदल काय काँग्रेस आणि मोदींमध्ये?
शेतकऱ्याच्या फक्त मालाला बाजार नाही, याच्यावर आम्ही सरकारवर नाराज.